श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे आषाढ महिन्यातील पौर्णिमा, जिला व्यास पौर्णिमा म्हटलं जातं. तसंच gurupurnima ही आषाढ पौर्णिमाच असते. गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास आणि अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो, कारण या दिवशी गुरूंची जास्तीत जास्त उपासना केली जाते. शैक्षणिक व आध्यात्मिक गुरूंना हा दिवस समर्पित असतो. या दिवशी बरेचसे उपाय केले जातात. काही उपाय धनप्राप्तीसाठी केले जातात, काही उपाय आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी, आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, संकटे, दुःखे जी आहेत तर ती कमी व्हावीत यासाठी केले जातात. असेच काही धनप्राप्तीचे उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी रात्री चंद्रप्रकाशामध्ये काही वस्तू ठेवायच्या आहेत तर त्याची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला आपण खूप कष्ट करत असतो, परंतु त्या कष्टाला फळ मिळत नाही. तसेच आपण जेव्हा काही उपाय आपल्या घरामध्ये करत असतो तर तेव्हा घरामध्ये बरकत येते, सुखसमृद्धी येत असते. आणि पौर्णिमेची रात्र जी आहे तर ती रात्र अतिशय खास मानली जाते. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करत असता तर ते उपाय आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते देऊन जात असतात आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय करायचे आहेत, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. चला तर मग पाहूया की कोणकोणते उपाय आपण या दिवशी करू शकतो. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी सकाळी लवकर उठावे, ब्रह्ममुहूर्तावरती उठावे, त्यानंतर स्नान करावे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडासा कापूर किंवा 4 थेंब गंगाजल टाकू शकता किंवा तुम्ही थोडंसं गोमूत्र टाकू शकता किंवा तुम्ही तुमच्या शरीराला पंचगव्य जे आहे तर ते लावू शकता, त्यानंतर स्नान करू शकता. तसेच चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यामुळे आपल्या शरीरातील आणि आपल्या मनातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. यानंतर तुम्हाला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आपण जे अर्घ्य देणार आहोत तर यामध्ये लाल फूल जे आहे तर ते आवर्जून टाकायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला विधिवत आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. आपली जी काही कुलदेवी असेल तर तिची विधिवत पूजा तुम्हाला या दिवशी करायची आहे. तसेच आपल्याला या दिवशी तुम्ही ज्या गुरूंना मानता किंवा ज्या देवांना मानता तर त्यांची सुद्धा तुम्ही विधिवत पूजा करू शकता. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. जास्तीत जास्त आपल्याला या दिवशी कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. तसेच जास्तीत जास्त आपल्याला गुरूंचे नामस्मरण करायचे आहे. आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते आनंदी ठेवायचं आहे. या दिवशी सत्यनारायण जर केले तर आपल्या घरामध्ये बरकत येते. तसेच आपल्याला सकाळी उठल्यावर स्नान वगैरे झाल्यानंतर उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आंब्याच्या पानाचे तोरण जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. 11 आंब्याची पाने घ्यायची आहेत, याचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. तर हे जे तोरण आहे तर ते आपण कशा पद्धतीने लावायचे आहे याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तसेच या दिवशी श्री सुक्तमचे पठण करावे, लक्ष्मी मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. लक्ष्मी मातेला तुम्ही या दिवशी गुलाबाची फुले अर्पण करू शकता, खिरीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा फुटाण्यांचा नैवेद्य दाखवू शकता. या उपायामुळे काय होतं तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, घरामध्ये सुखसमृद्धी येते. तसेच या दिवशी संध्याकाळच्या वेळेला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा, यामध्ये आवर्जून फूल असलेल्या 2 लवंगा टाका, माता लक्ष्मीचे स्मरण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला तुम्हाला जी माता लक्ष्मीची सेवा जमेल म्हणजे माता लक्ष्मीचा तुम्ही 108 वेळेला एखादा मंत्र म्हणा किंवा तुम्ही लक्ष्मी स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा म्हणू शकता. तसेच मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा दोन्ही बाजूला 2 चौमुखी दिवे लावू शकता, यामध्ये सुद्धा तुम्ही लवंग टाकू शकता, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर असे छोटे छोटे उपाय आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. गाईला सुद्धा आपल्याला गोग्रास द्यायचा आहे. गाईची पूजा केलेली कधीही वाया जात नाही. आपण जेव्हा गाईची पूजा करतो तेव्हा 33 कोटी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. श्रीहरी विष्णूंना सुद्धा ही गाय जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे, त्यामुळे विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी गाईला सुद्धा एक चपाती, त्यावरती भिजवलेली हरभरा डाळ थोडीशी ठेवायची आहे, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, असा घास द्यायचा आहे, गाईची पूजा करायची आहे. याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे. आता आपल्याला या दिवशी रात्री चंद्रप्रकाशामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. तर काय काय आपण चंद्रप्रकाशामध्ये ठेवू शकतो, तर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला खडीसाखर टाकायची आहे किंवा तुम्ही साखर टाकू शकता आणि ते आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. थोडा वेळ तुम्ही 20-25 मिनिटे चंद्रप्रकाशामध्ये ठेवा आणि यानंतर घरातील सर्व सदस्यांनी हे जे आहे तर ते आपल्याला प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. यामुळे काय होणार आहे तर चंद्रग्रह जो आहे तर तो मजबूत होईल, माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तसेच तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, गोमती चक्र असतील, जपमाळ असेल, कवडे असतील, तर अशा ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला एका पाटावरती लाल कापड अंतरायचं आहे आणि त्यावरती या वस्तू ठेवायच्या आहेत. जेव्हा आपण पौर्णिमेच्या रात्री या वस्तू चंद्रप्रकाशामध्ये ठेवतो तेव्हा या वस्तूंची ऊर्जा जी आहे तर ती वाढते, म्हणून आपल्याला ह्या गोष्टीसुद्धा करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जर चंद्रप्रकाश आला तर आपल्या घरातील कलह कमी होतात, घरातील भांडणे, वादविवाद, किरकिर, कटकटी तर यासुद्धा नष्ट होतात. त्यामुळे घरामध्ये जर चंद्रप्रकाश येत असेल, मग तो खिडकीतून येत असेल तर तुम्हाला खिडकीसुद्धा ओपन ठेवायची आहे, घरामध्ये चंद्रप्रकाश हा येऊ द्यायचा आहे. तसेच आपण स्वतः जर पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशामध्ये 10 ते 15 मिनिटे बसलो तरीसुद्धा आपला चंद्रग्रह जो आहे तर तो मजबूत होतो. त्यामुळे हे सुद्धा जर करता आले तर नक्की करावे. या दिवशी चंद्राची पूजा करावी, चंद्राला अर्घ्य द्यावे, चंद्राला नैवेद्य दाखवावा. जर तुम्ही पौर्णिमेचे व्रत करत असाल तर चंद्राला नैवेद्य दाखवल्यानंतरच आपला जो काही उपवास आहे तर तो सोडला जातो.
तसेच तुम्ही या दिवशी कृष्ण मंदिरामध्ये 1 किलो तांदूळ दान करू शकता. तुमच्या देवघरातील देवांना तुम्ही या दिवशी आवर्जून दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. तसेच पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगावरती पांढरे चंदन, पांढरे फूल जर आपण अर्पण केले तर आपल्याला शिवांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतात. तर अशा काही वस्तू तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये ठेवू शकता आणि अगदी साधे सोपे उपाय जे आहेत ते सुद्धा नक्कीच करू शकता.